Maharashtra राज्यातील फुले शाहू आंबेडकरी आणि अण्णाभाऊ यांच्या विचारावर कार्यरत अशा सुमारे 250 पक्ष संघटना आणि मंडळे, संस्था यांनी एकत्रित बैठका घेऊन त्यावर चिंतन केलं आणि संविधान जागर समिती महाराष्ट्र याची निर्मिती केली. या संविधान जागर समिती महाराष्ट्राचा दौरा महाडची चैत्यभूमी, महाड ते चैत्यभूमी असा संपूर्ण महाराष्ट्रभर प्रत्येक जिल्ह्यात आयोजित केलेला आहे. या जागर समिती यात्रा 2024चा दौरा सिंधुदुर्ग जिल्ह्यात उद्या रविवार 11 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता जाहीर सभेत त्याचं रूपांतर होऊन याची प्रसिद्धी किंवा त्या जाहीर सभेत होणार आहे. या कामी या समितीचे निमंत्रक म्हणून ॲडव्होकेट वाल्मिकी तात्या निकाळजे, सन्माननीय श्री राजेंद्र गायकवाड, सन्माननीय राजकुमार बडोळे आणि सन्माननीय नितीन मोरे हे या समितीला संबोधित करणार आहेत. या समितीच्या उद्याच्या ज्या कणकवलीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौक कणकवली या ठिकाणी जी सभा आपण आयोजित केलेली आहे सिंधुदुर्गवासियांनी, या समितीस त्या सभेस ते संबोधित करणार आहेत. आणि संविधानाच्या बाबतीत जो काही अपभ्रंश, काही ज्या बदलणार वगैरे अशा ज्या जनमानसात किंवा ज्या समाजात ज्या काही भीती किंवा न्यूनगंड झालेला आहे याबाबत ते प्रखर ज्वलंत त्याबाबत मार्गदर्शन करणार आहेत की संविधानाच्या बाबतीत कोणताही बदल होणार नाही किंवा त्या संबंधीच्या संविधानाच्या बाबतीतल्या आणि आंबेडकर शाहू यांच्या विचाराचं मंथन उद्या सकाळी 10 वाजता या जाहीर सभेत होणार आहे. यासाठी जे वरीलप्रमाणे निकाळजे साहेब, गायकवाड साहेब, बडोले साहेब, नितीन मोरे साहेब हे मार्गदर्शन करणार आहेत. यात या जिल्ह्यातील बौद्ध समाज, चर्मकार समाज, या समाजातील विचारवंत लेखक, डॉक्टर, समाजसुधारक, प्राध्यापक, वकील, इंजिनियर इत्यादी जी मंडळी, व्यापारी, उद्योजक इत्यादी आणि प्रगत मंडळी ही आणि सर्वसामान्य जनता यांचा सक्रिय पाठिंबा आहे. आणि उद्या या बाबतीत ते आपलं उपस्थित राहून या बाबतीत प्रबोधन करणार आहेत, ऐकणार आहेत.
या विचारमंथन करताना जे सन्माननीय निमंत्रित आहेत, जे वक्ते आहेत, हे जे संविधानाच्या बाबतीत ज्या भक्कम तरतुदी आहेत आणि न्यायालयाच्या अनेक न्यायनिवाड्यासह त्याला ते सायटेशन्स म्हणजे निर्णयासह त्यांचं जनतेची ते संवाद साधणार आहेत संविधानाच्या बाबतीत आणि संविधानच्या व्याख्या किंवा संविधानाच्या सोप्यात सोप्या व्याख्या समाजाला समजावून सांगणार आहेत आणि त्याच्यातली आकर्षक आणि त्या मौलिक विचारांची सुंदर आणि सुबक आणि मांडणी करून ही मंडळी आपणाला उद्या मार्गदर्शन आमच्या समाजाला करणार. या जिल्ह्यातील भाजप अनुसूचित जाती मोर्चा, भटक्या जमाती मोर्चा यातील सगळी मंडळी आपले उपस्थित राहणार आहेत आणि हे प्रबोधन ऐकणार आहेत. याबाबतची आम्ही संपूर्ण माझे सहकारी सन्माननीय अशोक कांबळे, सन्माननीय सुशील कदम, राजेंद्र चव्हाण, सुंदर जाधव, अजित तांबे आणि माझे सगळे अनुसूचित जाती मोर्चाचे सहकारी पदाधिकारी, सदस्य आणि जिल्ह्यातील भाजपचे संपूर्ण पदाधिकारी हे या कामी नियोजन करतायत उद्याच्या सभेचं. याला सन्माननीय आमदार साहेब माननीय नितेशजी राणे यांनी या सभेच्या बाबत संपूर्ण पुढाकार घेतलेला आहे आणि त्याचं आयोजनाची जबाबदारी आमच्यावर संपवलेली आहे. आम्ही त्याप्रमाणे आयोजन करत आहोत आणि ही सभा जास्तीत जास्त होऊन या संविधान जागरण यात्रेचं संपूर्ण आपल्या सिंधुदुर्गवासियांना लाभ व्हावा ही यामागची प्रेरणा किंवा प्रेरणा आहे.